नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेऊन आलो, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे बघा पस्तीसावा. या पार्टमध्ये आपण दोन हजार तेवीसला बघा ज्या पद्धतीचे प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचे प्रश्न आज आपण बघा या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. यामध्ये काही जी केचे तसेच काही चालू घडामोडीचे प्रश्न असणार आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर बघा, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून बघा तुम्हाला नवीन नवीन प्रश्न हे बघा पाहावयास मिळणार आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. दोन हजार तेवीसला बघा हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर पहिला प्रश्न काय आहे बघा, एकशे आठवे भारतीय राष्ट्रीय विज्ञान काँग्रेस दोन हजार तेवीसचे अधिवेशन कोणत्या ठिकाणी पार पडले? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ नागपूर महाराष्ट्र या ठिकाणी एकशे आठवे भारतीय राष्ट्रीय विज्ञान काँग्रेस दोन हजार तेवीसचे अधिवेशन हे बघा पार पडले होते. हा प्रश्न दोन हजार तेवीसला विचारण्यात आला होता. तर दोन हजार तेवीसला दोन हजार तेवीसचे अधिवेशन विचारले तर दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीसचे अधिवेशन विचारले जाऊ शकते. तर बघा एकशे आठवे दोन हजार तेवीसला पार पडले तर एकशे नववे दोन हजार चोवीसला पार पडणार आहे किंवा पार पडले तर ते कोणत्या ठिकाणी पार पडले? तर बघा जालंधर पंजाब, जालंधर पंजाब या ठिकाणी एकशे नववे भारतीय राष्ट्रीय विज्ञान काँग्रेस दोन हजार चोवीसचे अधिवेशन हे बघा जालंधर पंजाब या ठिकाणी पार पडले. आता पर्यायामध्ये तुम्हाला फरीदाबाद हरियाणा आणि भोपाळ मध्य प्रदेश हे पर्याय दिसत आहेत. तर फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी नुकतंच कोणते संमेलन पार पडले? तर त्याचं उत्तर असणार बघा नववा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार चोवीस. नववा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार चोवीस हा बघा फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी पार पडला. तर नववा फरीदा या फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी पार पडला. तर आठवा कोणत्या ठिकाणी पार पडला होता? तर बघा भोपाळ मध्य प्रदेश या ठिकाणी आठवा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार तेवीस हा भोपाळ मध्य प्रदेश या ठिकाणी पार पडला होता. एका प्रश्नावर बघा आपण जवळपास चार प्रश्न कव्हर केलेले आहेत. दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिली बुलेट ट्रेन खालीलपैकी कोणत्या शहरांना जोडणार आहे? ज्याचं उत्तर तुम्हाला माहिती असणारच आहे. तर पर्याय अ बघा मुंबई ते अहमदाबाद, मुंबई ते अहमदाबाद या दोन शहरांना जोडणार आहे बघा भारतातील पहिली बुलेट ट्रेन. आता पर्याय ब दिसते नवी दिल्ली ते वाराणसी. तर नवी दिल्ली ते वाराणसी या दरम्यान बघा पहिली वंदे भारत ट्रेन, पहिली वंदे भारत एक्सप्रेस ही बघा नवी दिल्ली ते वाराणसी या दरम्यान सुरू झाली, पहिली भारतातील. त्यानंतर मुंबई ते गांधीनगरचा जर विचार केला तर बघा महाराष्ट्रातली पहिली वंदे भारत एक्सप्रेस ही बघा मुंबई ते गांधीनगर या दरम्यान धावली. त्यानंतर पर्याय क दिसतो बघा वाराणसी ते दिब्रुगड. तर वाराणसी ते दिब्रुगड या दरम्यान बघा जगातील सर्वात लांब नदी क्रूज एम व्ही गंगा विलास, जगातील सर्वात लांब नदी cruise M V Ganga Vilas cruise ही बघा वाराणसी ते दिब्रुगड या दोन शहरांदरम्यान बघा धावली. तिसरा प्रश्न आहे, डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचे विजेतेपद खालीलपैकी कोणी पटकावले? प्रश्न आहे W P L, I P L नाही, तर डब्ल्यू पी एल म्हणजेच बघा वुमेन्स प्रीमियर लीग, जे काही महिलांची प्रीमियर लीग होते बघा भारतामध्ये, ते त्याचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले आहे? तर त्याचं उत्तर असणार बघा पर्याय अ, रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या संघाने बघा दोन हजार चोवीसचे डब्ल्यू पी एलचे विजेतेपद हे बघा पटकावले आहे. आता आर सी बीने पटकावले आहे, याला शॉर्टमध्ये आर सी बी म्हणतात, तर आर सी बीने पटकावले आहे. तर उपविजेता कोण आहे? तर बघा दिल्ली कॅपिटल्स. सलग दुसऱ्यांदा हा बघा संघ उ-, उपविजेता ठरला आहे. दोन हजार तेवीसला जेव्हा डब्ल्यू पी एलची पहिलीच आवृत्ती पार पडली तर तेव्हा देखील बघा दिल्ली कॅपिटल्स हा उपविजेता संघ होता. तेव्हा विजेता संघ कोणता होता? तर मुंबई इंडियन्स. दोन हजार तेवीसला बघा पहिली आवृत्ती पार पडली डब्ल्यू पी एलची, तेव्हा विजेता संघ होता मुंबई इंडियन्स आणि उपविजेता संघ होता दिल्ली कॅपिटल्स. दोन हजार चोवीसला दुसरी आवृत्ती पार पडली तेव्हा विजेता होता रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि उपविजेता होता दिल्ली कॅपिटल्स. आता I P L G काही पार पडली दोन हजार चोवीसला तर त्याचा विजेता संघ कोणता होता? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. चौथा प्रश्न आहे, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष खालीलपैकी कोण होत्या? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, ॲनी बेझेंट. ॲनी बेझेंट ह्या बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा होत्या. कोणत्या वर्षी होत्या? तर बघा एकोणीसशे सतरा साली. एकोणीसशे सतरा साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनल्या होत्या ॲनी बेझंट. आता प्रश्न आहे राष्ट्रीय काँग्रेसबाबत, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली होती ॲलन ह्यूम यांनी. कोणत्या वर्षी? तर अठराशे पंच्याऐंशी साली. अठराशे पंच्याऐंशी साली ॲलन ह्यूम यांनी बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली होती. सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा मल्लिकार्जुन खरगे. मल्लिकार्जुन खरगे हे सध्याचे अध्यक्ष आहेत. पहिले अध्यक्ष कोण होते तर व्योमेशचंद्र बॅनर्जी. व्योमेशचंद्र बॅनर्जी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. संस्थापक होते ॲलन ह्यूम. सध्याचे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे. त्यानंतर पहिली भारतीय महिला अध्यक्ष कोण आहे राष्ट्रीय काँग्रेसची? तर त्याचं उत्तर असणार बघा पर्याय क सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू ह्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण तर ॲनी बेझंट. दुसऱ्या होतात बघा सरोजिनी नायडू या एकोणीसशे पंचवीस साली एकोणीसशे पंचवीस साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा होत्या. तिसऱ्या आहेत नेलिसिन गुप्ता सॉरी नेलिसिन गुप्त या होत्या एकोणीसशे तेहतीस साली. आणि चौथ्या आहेत इंदिरा गांधी. इंदिरा गांधी होत्या एकोणीसशे एकोणसाठ साली. पहिल्या ॲनी बेझंट, दुसऱ्या आहेत सरोजिनी नायडू, तिसऱ्या आहेत नेलिसेन गुप्त आणि चौथ्या आहेत इंदिरा गांधी. पाचवा प्रश्न आहे, सन एकोणीसशे तीसमध्ये कोणत्या भारतीयास भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले? ज्याचं उत्तर आहे पर्याय क C V Raman. C V Raman यांना एकोणीसशे तीसमध्ये बघा भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक हे मिळाले होते. आता नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण असा प्रश्न विचारला तर रवींद्रनाथ टागोर हे त्यांचं योग्य उत्तर असणार आहे. तर रवींद्रनाथ टागोर हे बघा नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय आहेत. आता पर्यायामध्ये दिसतं डॉक्टर सुब्रमण्यम. तर डॉक्टर सुब्रमण्यम यांना एकोणीसशे त्र्याऐंशी साली एकोणीसशे तीसला सी व्ही रमन यांना मिळाला आणि एकोणीसशे त्र्याऐंशी साली डॉक्टर सुब्रमण्यम यांना बघा भौतिकशास्त्राचा बघा नोबेल पारितोषिक मिळाला होता एकोणीसशे त्र्याऐंशी साली. आता अमर्त्य सेनला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अर्थशास्त्राचा नोबेल पारितोषिक मिळाला होता. सहावा प्रश्न आहे, पंधराशे सव्वीसमध्ये पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये लढले गेले? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ बाबर व इब्राहिम लोदी. तर पंधराशे सव्वीसमध्ये पानिपतचे पहिले युद्ध हे बाबर व इब्राहिम लोदी या दरम्यान बघा लढले गेले. दुसरे युद्ध पंधराशे छप्पन्न साली लढले गेले. पानिपतचे दुसरे युद्ध पंधराशे छप्पन्नमध्ये लढले गेले. ते कोणात लढले गेले तर अकबर व हेमू यांच्यामध्ये लढले गेले.
तिसरे युद्ध सतराशे एकसष्टला लढले गेले. तिसरे पानिपतचे युद्ध सतराशे एकसष्टला लढले गेले. ते बघा मराठे व अब्दाली या दरम्यान लढले गेले. आता सिराज उद्दौला व ईस्ट इंडिया कंपनी या दरम्यान कोणते युद्ध पार पडले? तर त्याचं उत्तर असणार बघा प्लासीची लढाई. प्लासीची लढाई ही बघा सतराशे सत्तावन्न सतराशे सत्तावन्नला झाली आणि ती सिराज उद्दौला व ईस्ट इंडिया कंपनी या दोघां या दोन दोघांदरम्यान बघा लढली गेली. सातवा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? याचं उत्तर आहे पर्याय ड, महू, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमधील महू या ठिकाणी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली महू या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. आता पोरबंदर गुजरात या ठिकाणी महात्मा गांधीजींचा जन्म झाला. चिखली या ठिकाणी लोकमान्य टिळकांचा जन्म झाला आणि कटगुण कटगुण या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ एस टी बस प्रवासात महिलांना तिकीट दरात किती टक्के सवलत दिली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब, पन्नास टक्के. तर महिलांना महाराष्ट्रामध्ये बघा जी काही एस टी बस आहे तर त्या बस प्रवासामध्ये महिलांना पन्नास टक्के तिकीट सवलत ही बघा महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात आलेली आहे. हा देखील प्रश्न बघा दोन हजार तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. नववा प्रश्न आहे, लोअर अरुण जलविद्युत प्रकल्प भारताच्या मदतीने कोणत्या देशात उभारला जात आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, नेपाळ. नेपाळ या देशामध्ये बघा भारताच्या मदतीने लोअर अरुण जलविद्युत प्रकल्प हा बघा उभारला जात आहे. आता भारताची कंपनी कोणती आहे जी या प्रकल्पाला विकसित करत आहे? तर त्याचं उत्तर आहे बघा S J V N. S J V N या कंपनीद्वारे तसेच नेपाळच्या मदतीने बघा लोअर अरुण जलविद्युत प्रकल्प हा नेपाळच्या संभुवासभा संभुवासभा या जिल्ह्यामध्ये बघा उभारत उभारत आहे. कोणत्या नदीवर? तर ते अरुण नदीवर. अरुण नदीवर हा बघा हा प्रकल्प सहाशे एकोणऐंशी मेगावॅटचा सहाशे एकोणऐंशी मेगावॅटचा प्रकल्प हा अरुण नदीवर उभारण्यात येत आहे. आता अरुण नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर ती कोशी नदीची उपनदी आहे. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. तर अरुण नदी ही कोशी नदीची उपनदी आहे आणि या नदीवर सहाशे एकोणऐंशी मेगावॅटचा प्रकल्प लोअर अरुण जलविद्युत प्रकल्प हा बघा संभुवासभा या जिल्ह्यामध्ये उभारण्यात येत आहे भारताच्या मदतीने.
दहावा प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रीय डॉल्फिन केंद्र कोठे उभारण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड पटना. पटना हे बघा बिहारमधील शहर आहे आणि याच ठिकाणी भारताचे पहिले राष्ट्रीय डॉल्फिन केंद्र हे उभारण्यात येत आहे. तसेच बापू टावर देखील बघा बिहार या राज्यामध्येच उभारण्यात आला आहे. अकरावा प्रश्न आहे, महिला सुरक्षेसाठी हमार बेटी हमार मान ही मोहीम कोणत्या राज्याने सुरू केली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब छत्तीसगड. तर छत्तीसगड या राज्याने बघा महिला सुरक्षेसाठी हमार बेटी हमार मान ही मोहीम बघा सुरू केली आहे. तसेच महतारी वंदना योजना ही योजना देखील बघा छत्तीसगड या राज्यामध्येच सुरू झालेली योजना आहे. बारावा प्रश्न आहे, विद विद्युत वाहन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब कर्नाटक. कर्नाटक हे राज्य बघा विद्युत वाहन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य आहे. आता पर्याय ड दिसतो बघा महाराष्ट्र. तर ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर करणारे तसेच हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर त्याचं उत्तर असणार आहे बघा महाराष्ट्र. त्यानंतर पर्याय क दिसतो राजस्थान. तर राजस्थान हे राज्य बघा आरोग्याचा अधिकार विधेयक जाहीर करणारे किंवा मांडणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ते उत्तर असणार आहे राजस्थान. आणि उत्तराखंड, तर उत्तराखंड हे राज्य बघा समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे उत्तराखंड. तेरावा प्रश्न आहे, मराठी भाषा भवन केंद्र कोठे उभारण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क मुंबई या ठिकाणी. मराठी भाषा भवन केंद्र हे बघा मुंबई या ठिकाणी उभारण्यात आले आहे. चौदावा प्रश्न आहे, बक्सारची लढाई कोणत्या वर्षी लढली गेली? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ सतराशे चौसष्ट साली. सतराशे चौसष्ट साली ब्रिटिश इंडिया कंपनी व Mir Qasim, British East India Company आणि मीर कासिम या दोघांदरम्यान सतराशे चौसष्ट साली बक्सारची लढाई ही बघा लढली गेली. आता याच्यामध्ये नेतृत्व कोणाचे होते? तर हेक्टर मुनरो. हेक्टर मुनरो यांच्या नेतृत्वाखालील ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी व मीर कासिम यांच्यामध्ये बक्सारची लढाई सतराशे चौसष्ट साली ही लढली गेली. पंधरावा प्रश्न आहे, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड नागपूर. नागपूर या ठिकाणी आहे बघा गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय आणि त्यालाच बघा बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देण्यात आलेले आहे. तसेच बघा जो काही बा महाराष्ट्रातील सर्वात लांब समृद्धी महामार्ग आहे तर त्याला देखील बघा बाळासाहेब ठाकरे यांचेच नाव देण्यात आलेले आहे.
सोळावा प्रश्न आहे, इंडिया गेट ते राष्ट्रपती भवन या मार्गाला सध्या कोणत्या नावाने ओळखले जाते? त्याचं उत्तर आहे पर्याय ड, कर्तव्यपथ. तर कर्तव्यपथ या नावाने ओळखले जाते बघा इंडिया गेट ते राष्ट्रपती भवन. आता कर्तव्यपथ अगोदर त्याचे नाव वेगळे होते, तर ते काय होते? तर बघा राजपथ, राजपथ असे त्याचे नाव होते आणि त्याच राजपथाचे नाव बदलून आता बघा कर्तव्यपथ असे केले आहे. आता पाहूया जे काही दिवसाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण कव्हर करतो त्याचा पार्ट असणार बघा एकशे सव्वीसावा. या पार्टमध्ये आपण दहा जून दोन हजार चोवीसचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. पहिला प्रश्न हा देखील बघा अतिशय महत्त्वाचा आहे. भारत आणि कोणता देश मिळून तृष्णा हे सॅटेलाइट लॉन्च करणार आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, फ्रान्स. तर भारत आणि फ्रान्स देश हे दोन देश मिळून बघा तृष्णा हे सॅटेलाइट लॉन्च करणार आहे. आता फ्रान्सबाबत बघा भरपूर महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत. तर फ्रान्सची पहिली महत्त्वाची चालू घडामोडी कोणती? तर बघा जो काही भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन पार पडला तर त्यावेळी बघा प्रमुख पाहुणे म्हणून फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इम इमॅन्युएल मॅक्रॉन हे बघा भारतामध्ये उपस्थित होते. तसेच फ्रान्सचे सर्वात तरुण तसेच पहिले समलिंगी पंतप्रधान कोण बनले आहेत? तर बघा गॅब्रियल अटल हे फ्रान्सचे सर्वात तरुण व पहिले समलिंगी पंतप्रधान बनलेले आहेत. तसेच बघा यू पी आय पेमेंट स्वीकारणारा पहिला युरोपियन देश कोणता? तर त्याचं उत्तर देखील बघा फ्रान्स हेच असणार आहे. दुसरा प्रश्न आहे, कासा ही अंतराळ संस्था कोणत्या देशाने सुरू केली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, दक्षिण कोरिया. तर कासा ही अंतराळ संस्था दक्षिण कोरिया या देशाने बघा सुरू केली आहे. तिसरा प्रश्न आहे, वायू प्रदूषण रोखण्यासाठी टिंबटिंब राज्याने दहा हजार कोटी रुपयाची योजना सुरू केली आहे. ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, हरियाणा. तर वायू प्रदूषण वायू प्रदूषण रोखण्यासाठी हरियाणा या राज्याने बघा दहा हजार कोटी रुपयांची योजना सुरू केली आहे. तर हरियाणाचे नवे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर बघा नायब सिंह सैनी हे हरियाणा राज्याचे नवे मुख्यमंत्री बनलेले आहेत. राजधानी आहे बघा चंदीगड. अगोदरचे मुख्यमंत्री कोण होते? तर मनोहरलाल खट्टर.
चौथा प्रश्न आहे, ओलेग कोनोनेंको हे अंतरिक्षमध्ये किती दिवस पूर्ण करणारे पहिले व्यक्ती ठरले आहेत? ज्याचं उत्तर आहे पर्याय क एक हजार. तर ओलेग कोनोनेंको हे बघा रशिया या देशाचे आहेत, रशिया या देशातील आहेत आणि ते अंतरिक्षमध्ये एक हजार दिवस पूर्ण करणारे पहिले व्यक्ती ठरले आहेत. पाचवा प्रश्न आहे, I S S F विश्वचषक स्पर्धेमध्ये भारताच्या सरबजोत सिंगने कोणते पदक जिंकले? ज्याचं उत्तर आहे पर्याय क सुवर्ण पदक जिंकले आहे सरबजोत सिंगने. कशामध्ये? तर बघा I S S विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये. सहावा प्रश्न आहे, काँग्रेस संसदीय दलाच्या नेतेपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ सोनिया गांधी. सोनिया गांधी यांची काँग्रेस संसदीय दलाच्या नेतेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. एन डी एच्या नेतेपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर नरेंद्र मोदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे एन डी एच्या नेतेपदी. सातवा प्रश्न आहे, जागतिक अन्न सुरक्षा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब सात जूनला. तर सात जूनला जागतिक अन्न सुरक्षा दिवस हा बघा साजरा करण्यात आला. पाच जूनला जागतिक पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, New York Indian film festival दोन हजार चोवीसमध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा मिळाला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क सान्या मल्होत्रा. सान्या मल्होत्रा यांना New York Indian film festival दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास बघा चोवीस महत्त्वाचे प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा कव्हर केले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.